नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय वन विभाग पदभरती. तर कोणत्या जिल्ह्याकरता ही पदभरती आहे, त्याचप्रमाणे या जिल्ह्यामध्ये कोणती पदं आहेत, त्याचप्रमाणे किती वेतन असेल, सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मित्रांनो, थेट मुलाखतीद्वारे ही पदं भरली जाणार आहेत आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 25/9/2025 आहे. मित्रांनो, सर्व काही माहिती पाहण्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब कुणी केलं नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. ठाणे वन्यजीव विभागांतर्गत तानसा वन्यजीव अभयारण्य, कर्नाळा पक्षी अभयारण्य, फणसाड वन्यजीव अभयारण्य व सुधागड वन्यजीव अभयारण्य येथे पदाची कंत्राटी पद्धतीने निवड करण्यात येणार आहे. तर याच्यामध्ये वन विभाग ठाणे इथं बघा, वाईल्ड लाईफ बायोलॉजिस्ट याच्यासाठी वन्यजीव जीवशास्त्र अभ्यासक 2 जागा आहेत, 50,000 रुपये वेतन आहे. वास्तुविशारद 60,000 रुपये प्रति महिना वेतन आहे. लीगल ॲडवायझर विधी सल्लागार, ग्राफिक डिझायनर, त्यानंतर लाईव्हलीहूड एक्सपर्ट, त्याचप्रमाणे रॅपिड रेस्क्यू टीम मेंबर असे जवळपास 6 पदांकरता ही जाहिरात आहे आणि या सर्व पदांना अनुभव गरजेचा आहे. जे अनुभव पाहिजे तो अनुभव आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या संदर्भातली अधिकृत जी जाहिरात आपण टाकलेली आहे त्याच्यामध्ये नमूद केलेला आहे. तर नोकरीचं ठिकाण जे असणार आहे ते नोकरीचं ठिकाण ठाणे असेल. अर्ज दाखल करण्याची पद्धत ही ऑफलाईन किंवा ऑनलाईन ईमेलद्वारेच पण होईल. तर अर्ज स्वीकारण्याचे ठिकाण जे आहे ते उप वनसंरक्षक वन्यजीव ठाणे यांचे कार्यालय, LBS मार्ग, 3 हात नाका, नौपाड, ठाणे पश्चिम 400602. अर्ज स्वीकारण्यासाठीचा जो ईमेल आहे तो ईमेल ID आपल्या वेबसाईटवरती आपण दिलेला आहे. यासोबतच या संदर्भातला ईमेल ID जो आहे तो अधिकृत वेबसाईट इथून पण आपण चेक करू शकता. www.mahaforest.gov.in या आपल्या वन विभागाच्या वेबसाईटवरती सुद्धा ही जाहिरात उपलब्ध आहे, तिथून ही ती आपण डाउनलोड करू शकता. आणि अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक ही 25/9/2025 आहे आणि त्यानंतर मुलाखतीची तारीख ही 30/9/2025 आहे. तर मित्रांनो, आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नौकरी जहिरात कट्टा. धन्यवाद.